संपूर्ण राज्यात मोसमी पाऊस सक्रिय झालाय. गेले दोन तीन दिवस राज्यातल्या विविध भागात मुसळधार पाऊस कोसळलाय. मागील दोन तीन दिवसांच्या तुलनेत बुधवारी राज्यात पावसाचा जोर कमी होता. काही ठराविक ठिकाणी हलक्या सरी सुद्धा बरसल्या. दरम्यान पुढील दोन ते तीन दिवस मुंबईत हलक्या सरींची शक्यता आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागात मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. तिकडे उत्तराखंडमधील चमोली जिल्ह्यातल्या नंदनगर घाट परिसरात ढगफुटी झाली आणि ज्यामुळे संपूर्ण प्रदेशात हाहाकार माजलाय. या आपत्तीमुळे अनेक घरं, शेती आणि गोठे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. स्थानिक प्रशासनाच्या म्हणण्यानुसार मुसळधार पावसामुळे आणलेल्या ढिगाऱ्यावर नंदनगर नगरपंचायतीच्या कुंत्री लंगाफली वॉर्डमध्ये सहा घरं ही पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत. यात पाच ते सहा जण बेपत्ता आहेत, तर दोघांना सुखरूप वाचवण्यात आलंय. प्रशासकीय अधिकारी आणि बचाव पथकं तात्काळ घटनास्थळी पोहोचली आहेत आणि बेपत्ता लोकांचा सध्या शोध सुरू आहे. चमोली ढगफुटीनंतर वैद्यकीय पथक हे घटनास्थळी पोहोचलेलं आहे. चमोली येथे ढगफुटी झाल्यानंतर ढिगारा हटवण्याचं आणि लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम सध्या सुरू आहे. घटनास्थळी वैद्यकीय पथक सुद्धा पाठवण्यात आलंय. नंदानगर घाट परिसरातल्या धुर्मा गावात चार ते पाच इमारतींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.